नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या Current Affairs च्या सिरीजमधील आपलं आजचं पुढचं लेक्चर आहे. यापूर्वी आपण कोणता टॉपिक पाहिला? मधाचे गाव महाराष्ट्राचा चित्ररथ. ठीक आहे, हा तो टॉपिक होता आणि ज्याच्यात मी तुमचं हे पहिला नंबर आपल्याला कधी कधी मिळाला आहे, जेव्हा कर्तव्य पथावर आपल्या चित्ररथ रथाने प्रदर्शन जेव्हा केलेलं आहे तेव्हा पहिला क्रमांक महाराष्ट्राला कधी कधी मिळाला आहे, तो सात वेळा मिळाला आहे. आणि प्रत्येक वेळची थीम काय होती आणि कोणत्या वर्षी काय थीम होती आणि कधी कधी पहिला नंबर मिळाला आहे हे मी तुमचं पाठ करून घेतलेलं आहे. आज आपण काय बघणार आहोत? नवनियुक्त समित्या. तर बघा, नवनियुक्त समित्या इम्पॉर्टंट आहे, एकदम एकदा आपण वाचून घेऊ, त्याच्यानंतर मी तुमच्या पाठ कशा पद्धतीने करायच्या, लक्षात कसं ठेवायचं मी तुम्हाला ते सांगते. ठीक आहे, बघा नवनियुक्त समित्या कशा संद <clears throat> कशा संदर्भातील समिती आणि अध्यक्ष, हां हेच आपला जानेवारी महिन्याचं करंट चालू आहे. बघा, राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तांच्या शोधासाठी जी समिती आहे ती आहे सुनील शुक्रे समिती. नीट परीक्षा लेखी करण्यासंदर्भातील समिती के राधाकृष्णन. संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी समिती एम एल ताहलियानी. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी न्यायालयीन चौकशी समिती व्ही एल अचलिया समिती. महाकुंभ दुर्घटना समिती हर्षकुमार. राज्याच्या पुढील पाच वर्षाचा शैक्षणिक आराखडा तयार करणे अनिल राव समिती आणि डब्ल्यू पी I आधार वर्ष सुधारणा रमेश चंद. आता मी ऑलरेडी याचं डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करून आणलेलं आहे, तर मी हे तुम्हाला सगळं दाखवते मी कसं लिहिलं आहे. पण त्यापूर्वी आपण म्हणजे त्या सगळ्या बघूया कमिटी इन डिटेल की अदर मेंबर कोण आहे, सिंगल मेंबर कमिटी कोणती आहे, थ्री मेंबर कमिटी कोणती आहे, कोणत्या गव्हर्नमेंटची आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची कोणती आहे, अशा ह्या सगळ्या गोष्टी आपण बघूया. पण त्यापूर्वी ह्या कमिट्या थोडक्यात लक्षात कशा ठेवायच्या मी तुम्हाला सांगते. तर बघा, राज्याच्या आता दोन गोष्टी, एक न्यायालयीन चौकशी समिती मृत्यू प्रकरणी किंवा हत्या प्रकरणी ज्या कोणत्या न्यायालयीन चौकशी समिती आहे त्या दोन आहेत. एक कोणते आहे? एम एल ताहलियानी समिती आणि व्ही एल आचलिया समिती. ठीक आहे, एक जे आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी समिती, ही काय आहे? एम एल ताहलियानी समिती. आता ताहलियानी त्याच्यावरून एक लक्षात ठेवा, लहान असताना लहान असताना नाही म्हणजे पूर्वी एक सिरियल लागायची तहकीकात म्हणून, हां तहकीकात सिरियल लागायची. तर म्हणजे त्या तहकीकात या शब्दावरून किंवा तहकीकातचा अर्थच होतो ना की शोध घेणे, कोणत्या तरी गोष्टीचा सुगावा सापडवणे किंवा माहिती मिळवणे, शोध घ्यायचा एखाद्या गोष्टीचा. तर त्याच्यावरून तहलियानीवरून तहकीकात हा शब्द लक्षात ठेवा. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशीची समिती आहे ना ती आहे एम एल ताहलियानी समिती, हे एक लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरी व्ही एल आचलिया समिती ही तुम्ही तशीच लक्षात ठेवा. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी न्यायालयीन चौकशी जी समिती आहे त्याचे अध्यक्ष व्ही एल आचलिया. दोन लक्षात राहतील.
ज्या चौकशी समिती आहे, एक आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी समिती आणि दुसरी सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी समिती. एक आहे एम एल ताहलियानी, एक आहे व्ही एल अचलिया समिती. त्याच्यानंतर बघा, या दोन झाल्या असतील पाठ असं मला वाटतं. त्याच्यानंतर लक्षात ठेवा की राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तांच्या शोधासाठी समिती ती काय आहे? सुनील शुक्रे. आता शुक्रे या शब्दावरून लक्षात ठेवा, शुक्राचार्य. शुक्राचार्य कोण होते? तर दानवांचे गुरु होते, बरोबर. तर शुक्राचार्य आणि आपण काय म्हणायचं, शुक्राचार्यांना सगळं माहिती असतं. शुक्राचार्य आणि ते तसे पण खूप ज्ञानी होते. मी तुम्हाला एका कथेमध्ये गोष्ट सांगितली होती की संजीवनी मंत्र मिळवण्यासाठी त्यांनी म्हणजे कोण, इंद्रदेवता आणि शुक्राचार्य हे दोघं पण कुठे गेले होते? शिवभगवानांकडे गेले होते. आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर संजीवनी मंत्र नेमका कोणाला द्यायचा, तर याच्यासाठी मग शिवभगवानांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की मी तर परीक्षा घेणार म्हणे तुमची, त्याच्यात जे कोणी पास होईल त्याला संजीवनी मंत्र मिळेल. तर मग ते म्हणतात, इंद्र भगवान म्हणतात की मग ते थोडेसे म्हणतात की परीक्षा द्यायची काय गरज आहे किंवा ते नको, त्यांना नको वाटतं. पण हे तयार असतात शुक्राचार्य. तर शुक्राचार्य <clears throat> खूप तयार असतात आणि ती परीक्षा अशी असते की आता मला इन डिटेल ते दिवस आठवत नाही, पण I think वर्षभर असेल ती ते ती शिक शिक्षा नाही, ती काय म्हणतात त्याला, ती परीक्षा. तर मग झाडाला उलटं लटकायचं आणि खालून म्हणजे ते तसंच राहायचं, त्याच अवस्थेत राहायचं, झाडाला उलटं लटकायचं आणि खालून मग पानांची पानं जाळायची आणि त्याचा धूर सारखा यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांची बॉडी जी लटकत असेल ना खाली डोकं वरपाय करून, आणि त्याच्या खाली मग ते नेहमी पानांचा धूर नेहमी तो तेवत ठेवायचा, अशी ती त्यांची होती आणि अशी परीक्षा होती. तर मग ही परीक्षा कोण पास होतं? शुक्राचार्य पास होतात. हां, आता हे याच्याशी रिलेटेड नाही आहे, जस्ट शुक्राचार्यांची माहिती आली म्हणून शुक्राचार्यांविषयी मी तुम्हाला, शुक्राचार्यांचा रेफरन्स आला ट्रिकसाठी म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि मग ते त्याच्यात पास होतं आणि संजीवनी मंत्र मिळतो कोणाला? शुक्राचार्यांना. अशी शुक्राचार्यांची कथा आहे. तर शुक्रा शुक्रेवरून सुनील शुक्रेवरून शुक्राचार्य लक्षात ठेवा. त्याच्यावरून मला काय सांगायचं आहे, ट्रिक काय करायची इथे मी लिहिलेली आहे बघा. काय लिहिलं आहे ट्रिक, शुक्राचार्यांना सगळं माहीत आहे. शुक्राचार्यांना सगळं माहिती आहे म्हणजे काय, राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तांच्या शोधासाठी समिती शु सुनील शुक्रे. म्हणजे कसं, शुक्राचार्यांना सगळं माहिती आहे, माहिती आहे, माहीत आहे म्हणून माहिती आयुक्तांच्या शोधासाठी समिती. शुक्राचार्यावरून शुक्रे, शुक्रेवरून सुनील शुक्रे. ठीक आहे, कळलं तुम्हाला मी काय सांगितलं? शुक्राचार्यांना सगळं माहिती असतं. कसं लक्षात ठेवणार, कोणाला सगळं माहिती असतं? शुक्राचार्यांना सगळं माहिती असतं. माहिती या शब्दावरून राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तांच्या शोधासाठी समिती आणि शुक्राचार्यांवरून शुक्रे, सुनील शुक्रे राहील लक्षात. नंतर ही तर मी तुम्हाला सांगितली तहाली आणि वरून तहकीकात, हे लक्षात ठेवा.
इथे लिहिलेलं आहे व्ही एल आचलिया समिती कशासाठी आहे ते मी इथे लिहिलं आहे. मी येणार आहे शेवटी ह्या चार्टवर, आधी आपण बाकीचं बघून घेऊ. झालं, तुमची सुनील शुक्रे समिती झाली. आता के राधाकृष्णन समिती, नीट परीक्षा लेखी करण्यासंदर्भात समिती. मी ट्रिक काय बनवली आहे, राधाकृष्ण सगळं नीट करतील, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. राधाकृष्ण, राधे कृष्ण, गोपाल कृष्ण, आपण नामजप करतोच ना तसा तर तसा पण त्यांचा राधाकृष्ण राधाकृष्ण सगळं काही नीट करतील. नीटवरून काय तर नीट एक्झाम लेखी करण्यासंदर्भातली समिती आणि राधाकृष्णन समिती. ठीक आहे, के राधाकृष्णन समिती. ठीक आहे, ही पण तुमची पाठ झाली असेल. आता बघा, आता महाकुंभ दुर्घटना समिती तर हर्ष कुमार. हां, तर बघा महाकुंभ दुर्घटना जी समिती होती ती यू पी गव्हर्नमेंटची समिती होती. लक्षात कसं ठेवायचं हर्ष शब्दावर. आता मी ट्रिक काय केली आहे, दुर्घटना झाली तर कोणाला हर्ष होणार आहे का? दुर्घटना झाल्यावर कोणाला आनंद होणार आहे का? दुःखच होईल ना. मग असं लक्षात ठेवा, दुर्घटना झाली तर कोणाला हर्ष होणार का? नाही. हर्षवरून हर्षकुमार समिती आणि दुर्घटनावरून काय तर महाकुंभाला जे काही स्टॅम्पेड झालं होतं, ठीक आहे, चेंगराचेंगरी, तर ती महाकुंभ दुर्घटना समिती झाली. ही पण पाठ झाली तुमची. हां, आता राज्याच्या पुढील पाच वर्षांचा शैक्षणिक आराखडा तयार करणे, त्याच्यासाठी काय अनिल राव समिती, ही पण पाठ होईल. बघा अनिल राववरून अनिल कुमारचा डायलॉग आहे बघा, <clears throat> जक्कास जक्कास जो हे आहे ना त्यांचा डायलॉग आहे ना, अनिल कुमार सॉरी अनिल कपूर, अनिल कपूरचा जो डायलॉग आहे ना जक्कास, फेमस डायलॉग, त्याच्यावरून काय लक म्हणायचं आपण, काय झक्कास शैक्षणिक आराखडा तयार केला, एकदम झक्कास. पण झक्कास काय, शैक्षणिक आराखडा, आणि त्याच्यावरून अनिलवरून अनिल राव कमिटी आणि झक्कासवरून काय झक्कास, शैक्षणिक आराखडा झक्कास केला. त्याच्यावरून लक्षात ठेवणार राज्याच्या पुढील पाच वर्षांच्या शैक्षणिक आराखडा राहील एवढं लक्षात. पुन्हा सांगते बघा, कोणाला सगळं माहीत असतं? शुक्राचार्यांना. ठीक आहे, सगळं काही नीट कोण करेल? राधाकृष्ण करतील. हर्ष कधी होणार नाही? दुर्घटना झाल्यावर. एक आहे तहकीकात हा शब्द बघितला आहे. आणि झक्कास काय आहे तर शैक्षणिक आराखडा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने सगळे पाठ होत आहेत. नंतर एक आचलीय समिती आहे, ती पण मी तुम्हाला सांग सांगितली की सोमनाथ सूर्यवंशी या ती कस्टोडियल डेथ प्रकरणी ही समिती आहे. आता एक जी राहते ही तुम्ही फक्त लक्षात ठेवा, तर ही काय आहे, डब्ल्यू पी I आधार वर्ष सुधारणा रमेश चंद समिती. ठीक आहे, राहतील आता सगळ्या लक्षात. आता प्रश्न आला तर तुमचा चुकायला नको. डब्ल्यू पी I आधार वर्ष सुधारणा समिती रमेश चंद समिती, रमेश चंद समिती. ठीक आहे, झालं. आता आपण काय करूया, आता आपण थोडक्यात सगळ्या बघून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने मी डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन करत असते. इवन मी ऑफलाईन शिकवते तेव्हा ह्या पद्धतीने शिकवते. पी पी टी पण तयार करू शकतो आपण, पण जिथे मला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने मी शिकवते. बघा, तर हे आहे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन जानेवारी दोन हजार पंचवीसमधील नियुक्त समित्या. तर पहिली बघूया एल एम तहलियानी समिती. ट्रिक काय सांगितली, तहकीकात. ठीक आहे, बघा तहलियानी कोण आहे, रिटायर्ड हायकोर्टचे जज आहेत. महाराष्ट्र गव्हर्नमेंटची समिती आहे, Maharashtra government setup single member committee for a judicial inquiry into the murder of Sarpanch Santosh Deshmukh in Beed district. ठीक आहे, पुढे बघा, retired justice V H V L Achliya समिती. ठीक आहे, आणि अजून एक मला सांगायचं आहे, मी ना काही गोष्टींकडे दुर्लक्ष करते. आता हे इंग्लिश आलं ना, इंग्लिश बोलण्यावरून आलं, त्याच्यावरून मी सांगते. आता जसं काल त्या सरांनी मला ती, मी काल जाऊ रात्री व्हिडिओ अपलोड केला आठ मिनिटाचा, हां, जसं ते सरांनी मला सांगितलं, काय कमेंट होती त्यांची की किरण जाधव सरांची कमेंट की तुम्ही गुगलवर तुमचा लईच विश्वास आहे आणि जरा मराठीत सांगा. हां, ही एक याच्यावरून मला एक आठवलं आणि मी इंग्लिशमध्ये वाचत होती ना ते एक. दुसरी गोष्ट अजून काय सांगायची होती मला, तर बघा टेक्नॉलॉजी पुढे जातीये, मला हे पण माहिती आहे कितपत कोणत्या गोष्टीवर ट्रस्ट करायला पाहिजे कितपत नाही. समजा मला गुगलचीच एखादी गोष्ट वाटली की इथे ऑथेंटिक नाही आहे, हे चुकीचं आहे, एवढा तर माझा अभ्यास आहे की एखादी गोष्ट वाचल्यावर मला जिथे शंका निर्माण होते ना तिथे मग मी विचार करते की हे बरोबर आहे की नाही. पण जिथे धडधडीत कळतं की हे बरोबर आहे, आणि होऊ शकतं ना टेक्नॉलॉजीमध्ये पण थोडी एरर येऊ शकते. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली की शिकवण्याच्या बाबतीत जर मी पुस्तकं काढून बसले तर मला खूप लेंदी होईल सगळं दाखवणं, मग तर नुकसान कोणाचं आहे यात, तुमचंच नुकसान आहे. मग तर मग मग तेच सरांना जे हवं आहे ना की फक्त वाचूनच दाखवा वाचूनच दाखवा, तेच होईल. आणि ह्या दृष्टीने माझ्या पद्धतीने ह्या अभ्यासाला काही अर्थ नाही आहे की फक्त पी वाय क्यू पाठ करायचे आणि पुढे पुढे जायचं. ठीक आहे, तर मला सांगायचं काय आहे की अशा पद्धतीने पुढे जा की तुमचा सर्वांगीण पूर्ण अभ्यास झाला पाहिजे, ना की तुम्ही फक्त रट्टे मारतायत आणि पुढे पुढे जातायत. आणि आयुष्यात ना थोडं ब्रॉड माइंड ठेवा की म्हणजे आता ठीक आहे तुम्ही सरळ सेवा करतायत, आणि मी नेहमी काय सांगत असते कोणतंच पद छोटं नसतं. माझे विचार जे मला आधीपासून फॉलो करतायत ना त्यांना माहिती आहे मी कोणत्या विचाराची मुलगी आहे ते. पण काही गोष्टी ते ना म्हणजे शंभर जणांमध्ये एखादा वि विद्यार्थी विचित्र असेल ना तर मग त्यामुळे मला बोलतं व्हावं लागतं. तर असं करू नका. एखादे नाही, एखादे दोन चार विद्यार्थी आहेत, काहींचा मी उल्लेख पण नाही केला, पण जे अति करतात ना मग मला उल्लेख करावा लागतो आणि नाईलाजाने करावा लागतो. कारण मी अशी आहे ना, मी काही वेळ सहन करते, मी माझी पात माझी लेवल कधी सोडत नाही, लेवल सोडून कधी बोलत नाही. पण जेव्हा समोरचा कोणत्या आविर्भावात असतो मला माहीत नाही, पण कॉन्स्टंट त्याचं जे त्याला काय वाटत असतं समोरच्याला की ही बोलू शकत नाही, ही सहन करती आहे, पण एक माझी लेवल असते की मी स्वतःहून कोणाला खेटायला जात नाही आणि स्वतःहून कोणाला त्रास द्यायला जात नाही. जेवढं आत्तापर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील ना, मी कशा पद्धतीने बोलते, काय बोलते, बारीक सारीक गोष्टींचा मलाही विचार करावा लागतो. पण अति झालं ना की मला कुठेतरी वाचा फोडावी लागते. तर तुम्ही पण एक्स्ट्रीम लेवलला जाऊ नका की जेणेकरून मग मला बोलावं लागेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट राहिली इंग्लिशची गोष्ट. हां, तर इतकं काही अवघड नसतं ते इंग्लिश. आता याच्यात तर काही म्हणजे मला नाही वाटत यातनं समजण्यासारखं काय आहे. हां, त्यामुळे हे हे आता हे जे मी सांगणार आहे, हां, ही जे हे जे इंग्लिश आहे याला न समजण्यासारखं काय आहे की तुम्ही मराठीत सांगा. हं? तर आणि जेव्हा आपण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात येतो, एवढं नॉर्मल तर इंग्लिश प्रत्येकाला येतं ना. आणि खरंच नसेल माहिती तुम्हाला तर मी आहे ना बसलेली, तुम्हाला अर्थ सांगायला बसलेली आहे, वाक्याचे अर्थ सांगेल, सगळं सांगेल, त्याच्यासाठीच आहे ना मी. पण जी भाषा आहे ना तुमची भाषा जरा व्यवस्थित वापरा. आपल्याला शब्द दिलेले असतात, कृपया, प्लीज, की ठीक आहे, जिल्हा पोलीससाठी पण लेक्चर्स घ्या. हां, मी तो पण विषय नव्हता काढला जिल्हा पो तरी मी एक सेपरेट शॉर्ट व्हिडिओ बनवला की ठीक आहे कोणीतरी विचारतं आहे, पण मी तिथेही म्हणू शकत असले असते ना की बोलण्याची पद्धत काय, की कृपया तुम्ही जिल्हा पोलीस शिपाईचे पण घेऊ शकतात का, प्लीज घ्या, ही बोलण्याची पद्धत असते ना की जिल्हा पोलीस शिपाईचे पण तुम्ही लेक्चर्स घ्या. ही this is not the way. हां, ज्या पद्धतीने तुम्ही बोलतात ना, हे हा योग्य तुमचा बोलण्याचा म्हणजे नाहीच आहे. तुमच्या बोलण्यातून तुम्ही काय व्यक्ती आहात ना ते कळतं. तरी मी एवढ्या सगळ्यांचा मी विचार का केला माहिती आहे का, जिल्हा पोलीस शिपाईची कमेंट पण आली, मी तर हे सोडून देते की कोण कशा भाषेत बोलतं आहे हे सोडून देते, पण मी हा विचार करते की एका कमेंटने जर जनहित होत असेल, खूप जणांचं भलं होत असेल, कारण काही लोक तर बोलत पण नाही माझ्याशी जास्त, पण जे बोलते असतात त्यांच्यामुळे दुसऱ्यांचं हित होत असेल ना, तर मग ते मी पुढे कंटिन्यू करते. म्हणून मग मी काल सगळा एवढा खटाटोप केला, तो एक व्हिडिओ टाकला, म्हटलं सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एवढं सगळं करू. आणि त्याच्यानंतर त्या सरांनी कमेंटवर कमेंट कमेंटवर क कमेंट करून मला बोलतं केलं. बरं, काही नाही, अशा अनेक कमेंट मी हे केलेल्या आहेत आणि तुम्हाला माहिती नाही आहे की मी म्हणजे तुम्हाला माहितीच नाही माझं बॅकग्राऊंड, त्यामुळे ना एखादी व्यक्ती माहिती नसेल मग कोणाला आडवं जायचं किंवा कोणाशी कितपत बोलायचं हे जरा विचारपूर्वक करून मग निर्णय घेत जा. आणि खास करून आहे ना लोकं ओळखायला शिका की नाही मग दिसलं कोणी की द्या त्याला त्रास, दिसलं कोणी की द्या त्याला त्रास, ह्या गोष्टी करू नका. तुमच्या छोट्या छोट्या वागणुकीवरून तुम्हा तुम्ही लोकं कळतात. आणि त्या एका व्यक्तीमुळे मग मला हे तुम्ही तुम्ही बोलावं लागतं, बाकीचे सगळे स्टुडंट चांगले असूनसुद्धा. तर एखादी बॅच मी चालू करावी असं तुम्हाला वाटत असेल तर मग जिल्हा पोलीस शिपाईवाले ते सर आहेत ना, त्यांना पण सांगते, गणेश नावे I think त्यांचं, आणि गणेश तीन आहेत आपल्या याच्यावर, त्यामुळे गणेश नावाने जे एक सर आहेत ते खूप व्यवस्थित बोलतात, त्यांचं काही नाही, तर तुम्ही हे नका करून घेऊ. तर तीन गणेश सर आहेत आपल्याकडे, गणेश आहे आणि त्यांच्या पुढे एक टू थाउजंड, एक सिक्स वन टू सेवन असे त्यांचे नावं आहेत. तर ज्यांनी जिल्हा पोलीस शिपाईची कमेंट केली ना, हे मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट करते आहे की घ्या, त्याच्यातही कुठेच प्लीज घेता का, असं करता का, असं काहीच नाही. घ्या. अरे कोणत्या बेसिसवर तुम्ही मला म्हणता घ्या? गरज मला पडली आहे का घ्यायची सगळं काही? आणि राहिली जे लोक खरंच करतात ना रिक्वेस्ट, त्यांना जाऊन विचारा की म्हणजे जे काही ज्यांचे मी सतत ज्यांचे नावं माझ्या मुखात असतात, मी घेत असते, ते खरंच त्या लायकीचे आहेत, ते खरंच त्या पात्रतेचे आहेत. मी कधीच ह्या लेवलला जाऊन बोलत नाही, बोलायला भाग पाडलं जातं. म्हणून आपल्या वाणीतून व्यक्ती पण कळतो, त्यामुळे जरा वाणीवर नियंत्रण ठेवा. नाही तर मी तर नेहमी तुम्हाला दोन गोष्टी चांगल्याच सांगत असते, पण मला बरं ठीक आहे, हे इंग्लिशवरून मला एक सांगते तुम्हाला. जेव्हा मी माझ्या विद्यार्थी दशेत होती ना, जेव्हा मी पण क्लासेस केले, तेव्हा एक I R S Indian revenue सर्व्हिसमधून pass out झालेले एक सर आले होते. ठीक आहे, बघा माणूस इतका मोठा होतो ना, त्याला एवढं यश मिळालं ना, तरी त्याला कुठेतरी खंत राहते की त्याने कुठेतरी आयुष्यात कुठेतरी काहीतरी चूक केलेली असेल. ती चूक आणि हे बोलून दाखवायला एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर पण मोठं धाडस लागतं मनाची, कारण ती व्यक्ती खरंच मग तिला असं कुठेतरी खंत निर्माण झालेली असते की अरे आपण आयुष्यात कुठेतरी काहीतरी चूक केली ना, आपल्याला ती भोवली. ते I R S झाले होते. विचार करा, यू पी एस सीपासून इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये झालं, पण त्यांचं थोड्या मार्कावरून आहे ना I A S गेलेलं, I A S हे त्यांचं पद गेलेलं. ते जेव्हा आमच्याशी बोलत होते ना, तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणे नेहमी, आणि कोणती व्यक्ती सांगते जी सिलेक्ट झालेली, जिला I A S पाहिजे होतं आणि तिचं I A S पद हुकलं आणि तिचं I R S तिला मिळालं, ती व्यक्ती काय सांगते की म्हणे आम्हाला सांगत होते त्यास ते सर, म्हणे आयुष्यात आहे ना कधी कोणाची टिंगल करू नका, कधी कोणाची फिरकी घेऊ नका, कधी कोणाला त्रास देऊ नका. म्हणे आज माझं I A S पद हुकलं आणि I R S हे पद मला मिळालं, पद तर चांगलंच आहे, पण त्यांची इच्छा आय ए एसची होती, तरीही ती व्यक्ती एवढ्या लेवलला जाऊन एवढं बोलते. म्हणे आमच्यासोबत एक मुलगी होती, म्हणे ती इतकी फाडफाड इंग्लिश बोलायची, पण आम्ही तिची टिंगल उडवायचो म्हणे. आता तुम्हाला माहिती आहे ना काही मुली इंग्लिश बोलतात, पण मग म्हणे तिच्याकडून दोन गोष्टी चांगल्या शिकायच्या सोडून आम्ही तिची खिल्ली उडवायचो आणि ती बिचारी इंग्लिश बोलायची, ती दिसायलाही चांगली होती, तिचं मनही चांगलं होतं, पण फक्त ती इंग्लिश बोलायची ना म्हणून आम्ही तिची खिल्ली उडवायचो म्हणे. आणि पण ती तिला कोणत्या गोष्टीचा गर्व पण नव्हता. बघा एक व्यक्ती म्हणजे आयुष्यात क्षणाक्षणाला आहे ना आपलं मन आपल्याला खातं, पण जेव्हा पुढे जाऊन आपण एखाद्या ठिकाणी हे बोलतो ना, म्हणजे किती रूट लेवलला जाऊन त्या व्यक्तीने तो विचार केलेला असतो, जरा याचं भान ठेवत जा. म्हणून मी प्रत्येक वेळेस सांगते की आयुष्य असं जगा ना की पुढे एखादं संकट उभं राहिलं ना आपल्याला भीती नाही वाटायला पाहिजे. इवन मरण जरी उभं राहिलं ना आपल्यासमोर तर हे वाटायला पाहिजे की ठीक आहे भगवंता घेऊन जा, मला कोणती काही आता मला खंत नाहीच आहे, मी माझं आयुष्य नीट नेटकेपणाने जगलेलो आहे किंवा जगलेली आहे, ना की कोणाला टॉर्चर करत, कोणाला त्रास देत. खास करून अशा व्यक्तींना की जे जनसहभागात म्हणजे जनकल्याणात सहभागी होत आहेत. अजून एक दुसरी गोष्ट राहिलं, यूट्यूबच्याच माध्यमातून मला पैसे कमवायचे झाले ना, मला त्याच्यातून काही पैसे मिळत नाही आहे, हे जे आहे ना हे अगदीच माझं मनापासून चालू आहे. आणि जर पैसाच सगळं असलं असतं ना. आणि अजून एक गोष्ट, हे हे जे मी शिकवते आहे ना, तुमच्या इतकी डिमांड आहे ना मला, मी कधीच हे सगळं सोडून ना लगेच म्हटली असती नाही नाही आता मी बॅचेस विकते. ही ही शंभर टक्के मी जे बोलते ना ती काळ्या दगडावरची रेष आहे. मला किती जणं म्हणतात तुला रिस्पॉन्स इतका चांगला आहे ना, तू बॅचेस लॉन्च कर. मी करत नाही आहे. का करत नाही माहिती आहे? कारण पैशाच्या पलीकडे माझं कोणाशी तरी तुमचं भावनिक नातं निर्माण झालेलं आहे. आता किती आहेत? दोन हजार आठशे अठ्ठावीस सातशे अठ्ठावीस सबस्क्रायबर आहेत, ठीक आहे. त्याच्यापैकी जे समोर दिसतात ना, ज्या एखादा दोन मॅडम, जे चार पाच सर, हे फक्त त्या लोकांचं क्रेडिट आहे जे माझ्याशी संभाषण करतात, जे वरच्यावर बोलतात, जे मला ॲप्रिशिएट करतात, त्या लोकांसाठी मी बॅचेस नाही करत आहे. त्यामुळे कारण कुठेतरी माझी अटॅचमेंट त्यांच्याशी बॉन्डिंग तयार झालं आहे भावनिक, आणि मला त्यांना विकायच्याच नाही आहे बॅचेस. मी एकदा कमिटमेंट दिली आहे ना, मी हे पुस्तक तुमचं तसंच करून देईल, मी तुम्हाला तसंच शिकवेल, तर मी कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मला एकाही पैशाची लालसा नाही आहे. आणि जर लालसा झालीच असती ना, तुम्ही मला प्रत बघितलेलं पण आहे यूट्यूबवर. मग जर मला, आणि अजून एक सांगते, सिंगिंग आणि डान्सिंग माझ्या हॉबी आहेत दोन्ही, सिंगिंग आणि डान्सिंग, ठीक आहे. जर डान्सिंग माझी हॉबी आहे ना, तर मी माझं यूट्यूब चॅनल वेगळं चालू करू शकते आणि त्याच्यावर मग वेगवेगळे वस्त्र परिधान करून, केस मोकळे सोडून, मग त्याला तर खूप व्ह्यूज येतील. इतके व्ह्यूज तर कधी कधी एक हजार व्ह्यू माझ्या व्हिडिओला जात पण नाही. दोनशे तीनशे व्ह्यू गेले तरी मी विचार करते, त्याला चार पाच कमेंट आले तरी मी विचार करते नाही, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला फायदा होतोय, हां, एखाद्या गरजू विद्यार्थ्याला फायदा होतोय, त्याच्यावर मी समाधानी मानते. आणि मी हा विचार करते की नाही, त्या लेकराला फायदा होतोय ना, त्या विद्यार्थ्याला फायदा होतोय ना, आप ती माझ्यासाठी बूस्ट असतं. मग काय मी दुसरं चॅनल चालू करू शकते ना, पण तो माझा नाहीच आहे. बाय प्रोफेशन मी डॉक्टर आहे, सिंगिंग डान्सिंग जरी असेल तर पण मला त्या त्या पद्धतीने वळायचं नाहीच आहे. मग तिथे तर मला लाखोने व्ह्यूज मिळतील, माझं मॉनिटायझेशन होऊन जाईल चॅनल, पैसेच पैसे येतील मला. आत्ताच एखादा व्हिडिओ मी जर मी साधा टाकला तर त्याला व्ह्यूज येतील, पण मला नाही करायच्या ना या गोष्टी. एवढं सगळं मी कशासाठी सांगते. आणि राहिली गोष्ट, माझ्या घरच्यांनी एवढी परमिशन दिली, त्यांना जर मी म्हटलं ना की मी चाल माझं डान्सिंग असंच सिंगिंग याचं त्याचं चॅनल चालू करते, ते म्हणतील कर बाई, तुला काय करायचं ते कर. एका लिमिटमध्ये रिस्ट्रिक्शन आम्हाला पण आहे. एक लेडीज म्हणून मला माहिती आहे मला समाजात कसं वावरायचं आहे, माझं कसं रिप्रेझेंट व्हायचं आहे, एवढं संस्कार आमच्यावर झालेले आहेत. कुठपर्यंत आपण मर्यादेत राहायचं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी वागत असते, बोलत असते. पण आज पुन्हा तुम्ही मला हे बोलायला भाग पडलं, कारण हे इंग्लिशवरून जे तुम्ही म्हणता ना इंग्लिश मराठीत सांगा आणि मग एवढं इंग्लिश, ह्या गोष्टींवरून त्यात ह्या गोष्टींवरून ही गोष्ट वाढली. तर चॅनल चालू करायचं झालं तर मग मी माझं शॉर्ट्स पण व्हिडिओ टाकू शकते डान्सिंगचे, पण मला तिकडे वळायचंच नाही आहे आणि तिकडे माझं मन पण नाही आहे. विषय काय आहे? पैशाचा. कळलं?
आणि अजूनही मी बॅचेस लॉन्च करू शकते, पण फक्त मी तुम्हाला सांगितलं ना, जे विद्यार्थी माझ्याशी बोलते होतात, जे कोणी मला ॲप्रिशिएट करतात, हे फक्त आणि फक्त तुम्ही त्यांना क्रेडिट द्या की त्या विद्यार्थ्यांमुळे मी इथे टिकून आहे किंवा मी माझे चॅनल चॅनल म्हणजे मी अजून बॅचेस विकत नाही, मी शंभर टक्के विकणार आहे. पण मी जर तुम्हाला कमिटेड आहे ना, आणि माझ्या मनातही नाही आहे, माझ्या मनात हेच आहे की आपण लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने हे जे चार पाच विद्यार्थी काय दहा बारा जे काही असतील ते माझ्याशी नीट वागतात, आपल्याकडून आपण त्यांना देऊया. ते तुमच्या लोकांचं जरी सिलेक्शन झालं ना तरी मी खूप आनंदी राहील, कारण कोणाचं तरी आयुष्य घडलेलं असेल. आणि पुन्हा एकदा सांगते, मला आहे ना जास्त बोलायला भाग पाडत जाऊ नका. आणि हे ठीक आहे, चांगल्याबरोबर वाईटाचा पण विचार करायचा असतो. चांगले लोकं असतात तर वाईटही विचार वाईटही लोकं असतात आजूबाजूला, आले पाहिजे असे आयुष्यात लोकं, पण एका सर्टन लिमिटपर्यंत. जेव्हा तुम्ही मग त्या चांगल्या व्यक्तीला डिवचून जेव्हा तिला बोलतं करता ना, हे तुमच्यासाठी घातक असतं. कळलं तुम्हाला? त्यामुळे शब्द जपून वापरा आणि जी काही रिक्वेस्ट करायची आहे ना त्याला प्लीज, कृपया असे शब्द दिलेले असतात, तर ह्या पद्धतीने बोला. जिल्हा पोलीस शिपाईसाठी पण जी कमेंट आली होती ना, त्या कमेंटकडे मी दुर्लक्ष केलं, मी फक्त बाकीच्यांचा विचार केला, म्हटलं आपण करूया. मी विषयाकडे वळते आपल्या. बघा, हर्षकुमार कमिटी झालेली आहे आपली. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या कमिट्या आज झालेल्या आहेत. हां, आता retired justice V L Achliya समिती काय आहे? सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण प्रकरणी न्यायालयीन चौकशी समिती. आता ही काय आहे? वन मेंबर कमिटी आहे. ठीक आहे, सिंगल मेंबर कमिटी आहे, हे पण लक्षात ठेवा. आता जी आपण एल एम तहालियानी समिती विचारली, हां, जी आहे दिलेली, तर ती पण सिंगल मेंबर कमिटी आहे, हे नीट लक्षात ठेवा. समजा जर मल्टिपल स्टेटमेंटमध्ये प्रश्न आले आणि त्यांनी सांगितलं थ्री मेंबर कमिटी आहे, तर तिथे चुकू नका. जी संतोष देशमुख हत्या प्रकरणी समिती आहे, सरपंच संतोष देशमुख जी कमिटी आहे त्यांच्यासाठी इन्क्वायरी कमिटी आहे, ती सिंगल मेंबर कमिटी आहे. आणि जी दुसरी आहे कमिटी कोणती? व्ही एल आचलिया समिती, सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी कमिटी, ही पण काय आहे? ही वन मेंबर कमिटी आहे. ठीक आहे, दोन्ही जर चौकशी समिती आहे, वन मेंबर कमिटी आहे, हे नीट लक्षात ठेवा. To conduct a cust to conduct a judicial inquiry into the custodial death death of Somnath Suryavanshi. ठीक आहे, पुढे बघा, हर्षकुमार कमिटी कोणाची आहे? यू पी गव्हर्नमेंटची आहे. किती मेंबर कमिटी आहे? थ्री मेंबर कमिटी आहे, नीट लक्षात ठेवा. जस्टिस हर्षकुमार कोण आहे ते? जस्टिस हर्षकुमार. नंतर दुसरे मेंबर कोण आहेत? जर थ्री मेंबर कमिटी आहे, former D G V K Gupta आणि retired I R S D K Singh. ठीक आहे, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. पण मेन कमिटी कशासाठी फॉर्म केलेली आहे हे नीट लक्षात ठेवा. आणि ही कशासाठी आहे? फॉर महाकुंभ स्टॅम्पेड. पुढे बघा, हां, आणि मी तुम्हाला काय सांगितलं, ते I A S ज्यांना हवं होतं ना I R S, त्यांनी शेवटी हे म्हटलं, कदाचित आम्ही तिला टॉर्चर केलं किंवा आम्ही तिच्यावर हसायचो, तिच्या बोलण्याची टिंगल करायचो, तिचं फ्लुएंट इंग्लिश असेल ना, ती इंग्लिश मिडियमची असेल आणि मॉडर्न पण असेल, चांगली पण असेल म्हणे, पण ती मनाने इतकी चांगली होती ना, तर आम्ही तिचा तिच्याशी मैत्री करून तिचा फायदा करून घ्यायला पाहिजे होता. फायदा म्हणजे फायदा हे पॉझिटिव्हली अर्थाने घ्या, की म्हणजे आपल्या आयुष्यात चांगले लोक येतात पण आपण त्यांच्या टिंगल्या टवाळक्याच करण्यात वेळ घालवतो. तर तिच्यासोबत आम्ही जे वागलो ना, तर त्यामुळे माझं आय एसचं हे पद हुकलं आणि मला I R S मिळालं, हे त्यांना सांगायचं होतं. हे माझं राहिलं तुम्हाला सांगायचं की त्या सरांवरून. तर हे ते सर बोलले होते की त्यांना आय एसची एवढी क्रेज होती पण I R S मिळालं आणि त्यांचं काही एक दोन मार्कावरून असं काहीतरी त्यांचं झालं. तर ती खंत ते बोलून दाखवत होते की मे बी त्या मुलीला त्रास दिला, त्या मुलीच्या टिंगल्या केल्या, त्यामुळे माझं हे पद हुकलं, एवढं त्यांनी बोललं. मग त्या हे विचार करा किती त्यांना मनाला लागली असेल ती गोष्ट जेव्हा त्यांचं ते पद गेलं. तर मला हे सांगायचं होतं तुम्हाला. पुढे बघा, हे तर झालं आहे. हां ठीक आहे, ज्या कमिट्या आहेत त्या सगळ्या माझ्या झाल्या आहेत तुमच्या, जे म्हणजे सिंगल मेंबर कोणती, थ्री मेंबर कमिटी कोणती, ह्या सगळ्या कमिटी झालेल्या आहेत. आणि ह्या चार्टमध्ये फक्त एक कमिटी कोणती मी लिहिलेली नाही आहे, तर डब्ल्यू पी आय आधार वर्ष सुधारणा कमिटी रमेश चंद यांची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.